Solapur जिल्ह्यात सर्वाधिक उमेदवार दक्षिण Solapur मतदारसंघात होते. काँग्रेसनं या मतदारसंघातून दिलीप माने यांचा पत्ता ऐनवेळी कट केला. सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांनी महाविकास आघाडीचे अमर पाटील यांचा प्रचार करण्याऐवजी मतदानाच्या दिवशी अचानकच अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिला. मात्र त्यांची जादू चालली नाही. सुभाष देशमुख यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार अमर पाटील यांच्यापेक्षा सत्याहत्तर हजार एकशे सत्तावीस जादा मतं मिळवून जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्यांनी निवडून येणारा आमदार असा मान मिळवला आहे. सुभाष देशमुख यांना एक लाख सोळा हजार नऊशे बत्तीस तर अमर पाटील यांना एकोणचाळीस हजार आठशे पाच मतं मिळाली. अमर पाटील वगळता सर्व उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय. प्रहारचे बाबा मिस्त्री यांना सव्वीस हजार सातशे सहा तर अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना अठरा हजार सातशे सत्तेचाळीस मतं मिळाली आहेत. या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे संतोष पवार यांना अकरा हजार तीनशे त्रेचाळीस तर मनसेचे महादेव कोगनुरे यांना दोन हजार एकशे पंचावन्न मतं मिळाली. प्रचंड चर्चेत असलेले सोमनाथ वैद्य यांना अवघी आठशे दोन तर युवराज राठोड यांना एक हजार पन्नास मतं मिळाली आहेत. उर्वरित सर्व उमेदवारांना एक हजार मतं देखील गाठता आलेली नाहीत. सुभाष देशमुख यांच्या विरोधात प्रचंड नाराजी असताना काँग्रेसचा तगडा उमेदवार नसल्यामुळे आणि मतविभाजन झाल्यामुळे त्यांना विजयाची हॅट्रिक साधता आली आहे. त्यामुळे त्यांनी विजयाचा जल्लोष साजरा केला.
Solapur आत कोणत्याही लोकेशनवर एन ए प्लॉट बुक करा. खास दिवाळी निमित्त मिळवा आकर्षक भेटवस्तू, ईव्ही स्कूटर किंवा अर्धा तोळे सोनं किंवा पन्नास हजारांचे home appliances. Sun Developers and Construction. अधिक माहितीसाठी आजच फोन करा. कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव अडुसष्ट आठशे नऊशे.